हे बघा, सकाळच उठून दूध घेऊन आले. आता पाहुणे आलेत ना गणपतीसाठी, मग दूध लागतं भरपूर चहा कॉफीला वगैरे. मग बघा, अंधार असतानाच गेले होते दूध आणायला, आता आले दूध घेऊन. एवढा पाऊस पण पडतोय, पाऊस किती पडतोय बघा. काय करणार, जावं लागणार ना. घरात पाहुणी मंडळी आलेत, नातवंड आलेत. आता आमच्याकडे पाणीसुद्धा आलं आहे बघा. आता पाणीची हे मी भरून ठेवलेत, ते नेऊन ठेवतील आतमध्ये. हे बघा, दुसरी माझी मंडळी आलीत बघा मुंबईवरून. एकदम दारातच रिक्षा थांबवला नाही आहे, मज्जाच आहे. पण हा पाऊस काय समजत नाही काय करतोय तो. भरपूर पाऊस पडतोय, गणपती गाजवणार आहे. आता घर माझं पूर्ण भरलेलं असणार 10-12 दिवस. सगळी मंडळी गेली का एकदम खाली खाली वाटेल मला. मला आवडणार नाही, मला काय कोणालाच आवडणार नाही. तुम्हालासुद्धा तुमची घरची मंडळी गेली तर आवडेल का? नाही आवडणार ना. घरात जेवढं आपलं हसून खेळून असतील माणसं आपल्याला तेव्हा किती बरं वाटतं, होय की नाही? सुंदर निसर्ग पण आहे माझ्या अंगणात. आवडतं इकडे सगळ्यांना यायला. माझे मोठे व्हिडिओ पण मी टाकते, ते पण नक्की बघा, शेअर करा माझे व्हिडिओ. बघा हे निसर्ग पावसाळ्यातलं, आता गणपतीचं. हे माझा नातू आला. हाय बाबू.